ते पायाचे दगड शेवटी पायात राहतात, लोक कळसाकडे पाहतात. तर दादा एक गोष्ट सांगतो, आपण सगळे कुठल्याही धर्माचे असतील तो भाग नाही, आपण हिंदू लोक आहे. मंदिरात जाताना माणूस कळसाचं दर्शन नाही घेत, पायरीचं दर्शन घेतं, पायरीला हात लावतो.
क्या बात है.
आणि हा जो इथंच आपली आपली चूक इथे होते. त्या मंदिराचा मोठा आकार त्याला पाहून भुलतो आणि देवात जाऊन देवाचं दर्शन घेतो. पण महादेवाच्या मंदिरात मी जाताना पहिले शेपूट कोणाला धरावं लागते तुम्हाला चांगलं माहिती आहे. हात घुसायच्या पहिले नंदीचं दर्शन घ्यावं लागतं. आपण पायाचे दगड म्हणा का ताई आणि दादा आपल्याला नंदी म्हणा, नंदी तुम्ही जरी शंकराची पिंड असाल पण आम्ही नंदी बरे, पण हात आमच्याच शेपटीला लावा लागतो. हा महत्वाचा विषय त्याच्यामध्ये. सरांनी हा जो कार्यक्रम केला, मी या मताचा आहे, माझं मत असं आहे की पक्ष एवढी मोठी उभी फूट पक्षामध्ये पडल्यानंतर आजपर्यंत एवढी फूट नाही पडली आमच्या पक्ष आपल्या पक्षामध्ये. छोटे छोट्या फुटी पडला, एक दोन गेले आमदार नव्वद ब्याण्णवमध्ये एक्क्याण्णवमध्ये भुजबळ साहेबांच्या सोबत काही दहा पहिले अठरा गेले, सहा वापस आले, बारा राहिले. ही जी चाळीस आमदाराची फूट पडली, या फुटीच्या बाबतीत हा कार्यक्रम त्याच वेळेस सगळ्या लोकांना एकेकांना जवळ करून जुळवून सगळ्यांना एकत्रित करून या सगळ्या लोकांना झालं काही नाही पाहिजे. हे जे लोक आहेत ना, हे स्वतःचे एस टीनं भाड्यानं तोड्यानं स्वतःचे पैसे करून आजही तसेच आलेले जसे पहिले येत होते शहाऐंशी आणि सत्याऐंशीमध्ये. यांना कोणी गाड्या घोड्या पाठवलेल्या नाही आहे. विचारा दादा सर बसलेले तिथं, हे याच्या स्वतःच्या ताकदीनं स्वतःचं पेट्रोल जाळून आले आणि पहिलेही तसेच होते आणि आजही तसेच आहेत, आजही तिथंच आहेत. हा कार्यक्रम जर सुरुवातीला घेतला असता तर चित्र वेगळं दिसलं असतं. मला अजिबातच कोणावर टिप इथं टिप टीका टिप्पणी करायची नाही. आज तुम्ही बोलवलं आम्हाला, आमचा मान सन्मान करतायत आणि हे सगळे जुने जाणे आज आम्ही एकत्र आलो, याच्यापेक्षा आनंद माळी साहेब आज आम्हाला दुसरा नाही. आमचा एक एकत्र येण्याचा आमचा आनंद आहे. डॉक्टर चांगाळे साहेब इथं बसलेले आहेत. एकाच पंधरा दिवसाच्या आत दोनदा शिवसेनेची शाखेची आम्हाला उलथापाथ करायला लागली मेहकरची. पहिल्यांदा जेव्हा शाखा स्थापन केली तेव्हा प्रफुल्ल परदेशी होते, त्यांना तालुका प्रमुख केलं. दिलीपराव राठे, सरगई दिली दिलीपराव राठे त्यावेळेस होते, त्यांना शहर प्रमुख केलं होतं. आणि Praful Pardeshi M S M E एसमध्ये काम करत होते, संघाच्या शाळेत काम करत होते. काही दबाव आला असेल, काही झालं असेल, त्यांनी विनंती केली की बा मी तालुका सांभाळू शकत नाही, मला याच्यातून मुक्त करा.
पुन्हा आठ पंधरा दिवसात मिटिंग झाली, त्याच मंदिरात मिटिंग झाली. चांगला साहेब त्याला म पुरावा आहे, इथं बसलेले तुमच्यासमोर. मी सांगतो, हे त्यांच्याही ते आता मनोगत काही ते बोलतील तर ते सांगतीलच तुम्हाला. राठेजी पुढं आले, राठेजींनी सांगितलं की भाईसाहेब मी तालुका सांभाळतो. मग आला शहरप्रमुखाचा प्रश्न. मग सगळ्यांनी मिळून सांगितलं की डॉक्टर साहेबांना शहरप्रमुख करा. आज डॉक्टर साहेब एकाहत्तर वर्षाचे झाले, ते एकाहत्तर वर्षाचे आज अलिप्त आहेत. पण आजही शिवसेनेचा जो विचार आणि जे डोक्यात शिरलेलं आहे ते जात नाही. आणि मी या मताचा आहे, माझं असं मत आहे, एकदा जो माणूस शिवसेनेत आला तो कितीही बलाढ्य पक्षात गेला तर रमतच नाही. त्याला त्याच्या अंगातला शिवसैनिकाचं रक्त स्वस्थ बसू देत नाही. कुठेही गेला तरी आठवण येते ती शिवसेनेचीच.